ए काय पुसते की जरा.
महामार्ग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो.
साहेब, काय सांगाल, एकीकडे शक्तीपीठ महामार्गाला काही जणांचा विरोध होताना आज समर्थनार्थ मोर्चा
भाऊ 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 समोर, भाऊ भाऊ समोर बोला.
हे बघा, समृद्धी महामार्ग होत असतानाच लोकांनी अशीच बोटं तोंड टाकली आणि सगळ्यांनी विरोध केला. आज समृद्धी महामार्ग झाला, आज नागपूरपासून मुंबईपर्यंत झाल्यामुळे आज मराठवाडा असेल, आपला ठाणा भाग असेल किंवा अखंड बऱ्यापैकी महाराष्ट्राचा भाग जो दुर्गम भाग आज तो रस्ता झाल्यामुळे आज देशातल्या परदेशातल्या इंडस्ट्री आले, आज आम्हाला तरुणांना रोजगार निर्माण झाला आणि त्या धर्तीवरती हा शक्तिमार्ग भक्तिमार्ग नागपूरपासून गोवा रोड जोडल्यामुळे पार दिल्लीपासून जे मोठमोठे मोठमोठे कंटेनर गाड्या, मोठमोठे उद्योगधंदे यासाठी एक वाव मिळाला. आमच्या भागाचा विकास अजिबात झालेला नाही आहे. आमच्याकडे साधा आजपर्यंत एक ॲम्ब्युलन्स पण कुठल्या नेत्याने विचार नाही केला. त्या नेत्यांनी फक्त पाकिट संस्कृतीच केली आणि तिथंच त्यांनी फक्त लोकांना खुश थोडंच दिले. आणि आपला हा आंदोलन नाही की मोर्चा नाही, हे आपला महाराष्ट्र शासनाच्या समर्थनात आम्हाला विकास व्हावा, आम्हाला रस्ता हवा आणि रस्त्याच्या माध्यमातून आमच्या तरुणांना एक रोजगार निर्माण व्हावा, आमच्या शालेय चांगल्या चांगल्या शाळा याव्यात, चांगल्या सैनिक शाळा याव्यात, चांगले हॉस्पिटल यावेत, चांगला रोजगार कंपन्या यावेत आणि आम्हाला पर्यटन म्हटला तर चंदगड आजरा गडहिंग्लजमधला एक पर्यटन मोठा वाव आहे आणि उपराजधानी बेळगाव बाजूला आहे. आज ती राजधानी विकसित झाली, गोवा एक तासावरती विकसित झाला आणि देशामध्ये पहिल्यांदा हे आपण लक्ष वेधू इच्छितो की सहा एअरपोर्ट एक तासापासून दोन तासामध्ये सहा एअरपोर्ट महाराष्ट्रात नाही, देशामध्ये कुठेच नाहीत. आणि एकदा हा रस्ता झाल्यानंतर आम्हाला मागे वळून बघायची गरज नाहीत असं मी मुख्यमंत्री साहेबांना आदरपूर्वक सगळं समजून सांगितलं आणि त्यांनी माझ्या विनंतीला मान दिला आणि आपण शिवाजी करू म्हणजे आग्रहाची भूमिका होती. आणि ही माझी एकट्याची नाही, आमच्या मतदारसंघातली ज्या मला पंच्याऐंशी हजार मला मतदान करून माझ्या शेतकरी माझ्या कुटुंबाने मला जे मला एक संधी दिली अपक्ष म्हणून, त्या दृष्टीने सगळ्यांचा विचार घेऊन काल आम्ही बैठक घेऊन सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन आपण करतोय. आणि हे करत असतेवेळी सर्व शेतकरी बांधवांना विश्वासात घेऊन त्यांची जमीन ज्या रोड असेल तर आमचा चितळे वाटंगी आजरा आजरा चितळे वाटंगी, त्यानंतर आपला शिरगाव, शिरगाव टू जांभरे, जांभऱ्यातून पारगड, आपल्या गडहिंग्लज भागामध्ये विषय येत नाही तरीसुद्धा ह्या माध्यमातून पर्यटन काय असतो, विकास काय असतो ते आपल्याला दाखवायचे पाच गड किल्ले आहेत. आणि बऱ्याच प्रमाणात आम्ही खूप आशावादी आहोत की आम्हाला कमीत कमी आणि जास्तीत जास्त इंडस्ट्री येणार आणि कुणाला त्रास होणार नाही. आणि विरोधकांचा सोडा,
भाऊ, हा शेतकऱ्यांचा मोर्चा आहे की भाजपचा मोर्चा असा प्रश्न या निमित्तानं पुढे येतो.
हा सर्व शेतकरी बांधवांचा मोर्चा आहे, भारतीय भारतीय जनता पक्ष कार्यकर्त्यांचा मोर्चा आहे आणि सगळं जनसामान्य सर्व शेतकरी बांधव सगळे आज आमची कॉलेजची मुलं यायला शाळेत त्यांना पण माहिती आहे की आपल्याला काय विकास आपल्याला झाला नाही. जिल्ह्याचे नेते जिल्ह्याचं बघितलेत, त्याच्याबद्दल बोलणं योग्य नाही वाटणार आणि विरोध म्हणून सर्व विरोध करायला जेव्हा रस्ता होईल ना तर त्यावेळेला तुम्ही स्वतः बघा की ते तोड तेच बोटं तोंडात बोटं घालतील की आपलं काय चुक.
विधान परिषद तुमचे सहकारी सतेज पाटील त्याला विरोध करतायत, राजू शेट्टी विरोध करतायत.
बघा, राजेश सतेज पाटील साहेब आमचे काँग्रेसचे नेते आहेत, आज ते विरोध म्हणून विरोध करणारच, त्यांचा एवढं काय मनावर घेऊ नका. त्यांना पण एका विकास हवा आहे, ते आमच्यासोबत विकाससोबत नक्कीच आम्हाला त्यांचा आमचं अभिनंदन करतील आणि नक्कीच महाशासनाचे अभिनंदन करतील, एवढा मला विश्वास आहे त्यांच्याबद्दल.
खरं तर महामार्ग इथून जात नाहीये, मग समर्थन कशासाठी?
मुख्यमंत्र्यांना
कुठलं महामार्ग
हा हा जो महामार्ग आहे तो आपल्या मतदारसंघातून खरं तर जात नाहीये.
म्हणजे प्रॅक्टिकली ते शक्य होत नाहीये.
नाही, आजऱ्यापर्यंत येतोय. आजऱ्यातून वरिष्ठ मोठ्या नेत्यांनी हा आजऱ्यातून डायरेक्ट कोकणात फिरला होता. मी आग्र्याची भूमिका मांडली, मी आग्र्याचं म्हणणं मांडलं, आमच्या विनंतीला आम्ही सांगितलं आमच्या विकास जर व्हायचा असेल तर हा आम्हाला मार्ग पाहिजेत, आम्ही आग्रह केला. आणि मग सर्व शेतकरी बांध बांधवांना, आमच्या सर्व सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, आमच्या सर्व नेत्यांना विश्वासात घेऊन आदरणीय आमचे नेते परमानंद पाटील साहेब असतील, आमच्या नेत्या नेसेकरताई असतील आणि सगळ्याच नेत्यांना, पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्या नेत्यांना घेऊन एक दिवसात भूमिका मांडली की आपलं व्हावं आणि सर्वांना विरोध असा कुठेच काही नाही आहे. आम्हाला सर्वांना विकास हवा आहे, आम्हाला राजकारण नको आहे. हे राजकारण करतात, आपल्या विकासाच्या मुद्दे आम्हाला पुढे जायचं.